शेतकरी नेते जयाजीराव सूर्यवंशी आहेत, शांताराम कुंजीर आहेत, कमल सावंत आहेत, किंबहुना सगळे शेतकरी प्रतिनिधी या ठिकाणी आपल्या सोबत आहेत, जे सर्व मुख्यमंत्र्यांच्या समवेत या बैठकीमध्ये सहभागी झाले होते. जयाजीराव, काय अखेर असं मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला आश्वासन दिलंय की तुम्ही शेतकऱ्यांचा हा संप मागे घेण्याचा निर्णय घेतलाय?
मुख्यमंत्र्यांचा जो निर्णय झाला की महाराष्ट्रातील ऐंशी टक्के कोरडवाहू जे शेतकरी आहेत त्या संपूर्ण कोरडवाहू शेतकऱ्यांची जेवढी काही थकबाकी होती थकबाकी माफ करण्याचा निर्णय झालेला आहे आणि ते एकतीस ऑक्टोबर पूर्वी याची सर्व प्रक्रिया पूर्ण होणार आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय आहे. दुसरा महत्त्वाचा निर्णय आहे की दुधाला दुधाचे दर वाढवण्याचा निर्णय झालेला आहे. वीस दिवसामध्ये उदा दुधाचे दर वाढतील. कृषी मूल्य आयोग तो सगळ्यात महत्त्वाचा होता, कृषी मूल्य आयोगाची स्थापना या ठिकाणी केल्या जाणार आहे एक महिन्याच्या आतमध्ये आणि विजेचे दर कमी केले जाणार आहेत. हे सगळ्या गोष्टी आमच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत.
नाही, पण एक चार पाच दिवसांपूर्वी वर्षा निवासस्थानीच बैठक झाली होती, त्याच्यामध्ये सुद्धा याच अनुषंगाने तुम्हाला आश्वासन देण्यात आली होती. आजच्या आश्वासनांमध्ये नेमका फरक काय? परत चार महिने कर्जमाफीचा निर्णय पेंडिंग पडतोय.
नाही, मुळात त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही आलो होतो त्यावेळेस आम्ही असा निर्णय घेतला होता की कर्जमुक्ती माफी नव्हे, आम्ही काही चोर नाहीत, कर्जमुक्तीची बा बा घोषणा करावी. पण त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही काही कर्जमुक्त करू शकत नाही, तेवढी आमचं बजेट नाही आहे. पण आज मुख्यमंत्र्यांनी सगळ्या महाराष्ट्रातील जनतेची ताकद पाहिली, शेतकऱ्यांची ताकद पाहिली, होत असलेले बंद पाहिले आणि मग त्यांच्या असं लक्षात आलं की महाराष्ट्रातील जनता यांच्याबरोबर आहे, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या अडचणी आत्ता आहेत. खरं तर त्यांनी त्याही वेळेस केलं असतं, पण काही लोकांना मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांचे जे काही सल्लागार असतील त्यांच्याकडे ते बरोबर सल्लागार नसतील.
चार महिन्यात हा कर्जमाफीचा निर्णय जर झाला नाही, हमीभावाचं विधेयक पारित झालं नाही, तर ही फसवणूक ठरेल शेतकऱ्यांची आणि त्याला तुम्ही देखील आता जबाबदार आहात.
हो, निश्चित फसवणूक होणार जर नाही त्यांनी जर आश्वासन पाळलं तर, परंतु त्यांनासुद्धा जनतेमध्ये जायचं आहे मुख्यमंत्र्यांना, त्यामुळे जनता त्यांनासुद्धा जाब विचारेल आणि आम्ही आंदोलन पुन्हा उभं करू शकतो.
हम्म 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 नक्कीच.
परंतु हे जे आश्वासन दिलेले आहेत आत्ता दुधाची दरवाढ ही वीस वीस दिवसात करणार, त्या.
हां. हम्म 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 बरोबर.
मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने आश्वासनं दिली किंवा ज्या पद्धतीने मुख्यमंत्री ज्या जेवढा कॉन्फिडेंटली बोलत होते, तर त्याचा जर विचार करता किंवा ज्या कळकळीने ते बोल शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलत होते, तर तुम्ही म्हणता ना आता चार दिवसांपूर्वी बोलले ना, आज कशी काय कळकळ, तर त्यांनी कदाचित त्याच्यावर अभ्यास केला असेल.
हम्म हम्म
आणि ज्या वेळेला शेतकरी एवढ्या ताकदीने रस्त्यावर उतरतो तर त्यांनी ही पण भावना कधी कदाचित जाणून घेतली असेल की हे इतक्या तळतळीने उतरलं तर याच्यामध्ये काहीतरी गांभीर्य असेल, त्यांनी गांभीर्याने तो विचार केला.
बरोबर बरोबर बरं. थोडक्यामध्ये थोडक्यामध्ये काय प्रतिक्रिया, समाधानी आहे तुम्ही?
हो, समाधानी आहे, कारण की अ, जे अल्पभूधारक शेतकरी पूर्ण कर्जाने बंद झालं होतं त्यांचं सगळं जगणं किंवा ते आत्महत्या करायला लागले होते, त्या अल्पभूधारक शेतकऱ्यांना बऱ्यापैकी त्याच्यामुळे रिलीफ मिळणार आहे.
हम्म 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 तुम्ही काय गावाकडे आता जाताना शेतकऱ्यांना कसं कन्व्हिन्स कराल या सगळ्या आश्वासनांवर?
आमच्या अपेक्षा जितक्या होत्या त्या अपेक्षा जितक्या आम्हाला श मागणं शक्य होतं तितक्या आम्ही मागितल्या आणि मुख्यमंत्री महोदयांना जिकडे द जितक्या देणं शक्य होत्या तितक्या आम्ही दिल्या आणि योग्य अशी तड तडजोड आमच्या या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामुळे आमच्या सर्व शेतकऱ्यांना मी हेच सांगेल की जेवढं श म्हणजे बरं म्हणजे आमचं शंभर टक्के समाधान झालं असंच आम्हाला या ठिकाणी म्हणावं लागेल.
शंभर टक्के समाधान झालं म्हणते. जयाजीराव, शेवटी तुमच्याकडे हे सगळं खरं आहे, तुमचं समाधान झालं असलं तरी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचं समाधान होईल की नाही याच्याबाबत मात्र अजून साशंकता आहे. कारण तुमचेच एक प्रतिनिधी बाहेरून माध्यमांना त्यांनी सांगितलं की तुम्ही सगळेजण फितूर आहात, सरकारनं जे गोल मटोल उत्तरं दिली त्याला तुम्ही भुललात.
मुळात जे त्या या ठिकाणी जे ग्रस्त आले होते त्यांचा आणि आमच्या समन्वय समितीचा किंवा कोर कमिटीचा कुठल्या प्रकारचा संबंध नव्हता, परंतु ते या ठिकाणी आले तर ते आल्यानंतर आम्हाला त्यांना बाहेर काढणं योग्य वाटलं नाही आहे. आणि कुठल्याही घटकामध्ये जर आपण आपल्या घरामधील दहा लोकं असतील, पाच लोकं असतील तरी सर्वांचं आपण समाधान करू शकत नाही. आणि ज्यावेळेस हा राजकीय काही राजकीय लोकं हा जो निर्णय उधळून चा लावण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. कारण झालं काय माहिती का आता की संघर्ष यात्रा निघाली, इथं तुमचा आत्मक्लेश यात्रा निघाली, आसूड यात्रा निघाली किंवा अनेक यात्रा निघाल्या, म्हणजे या सगळ्यांना काही यश मिळालं नाही आणि शेतकऱ्यांनी केलेलं आंदोलन यश मिळालं, त्याच्यामुळे याच्यामधून सुद्धा काही लोकं ह्या जी योजना ही भडकू शकतात.